नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या YouTube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय 10th mathematics part 1चा 6 चॅप्टर, ज्याचं नाव आहे स्टॅटिस्टिक, आणि स्टॅटिस्टिक मधला आपण प्रॅक्टिस सेट नंबर 6.3 आज आपण बघणार आहोत. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण 6.1 आणि 6.2 वर चर्चा केली. आज आपण 6.3 वरती चर्चा करूयात. 6.3 मध्ये आपल्याला मोड कसा काढायचा यावर आपण चर्चा करूयात. खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो, मोड कसा काढायचा खूप सिंपल आणि साधा सोपा प्रश्न आहे. परीक्षेला आला तर 3 किंवा 4 मार्काला प्रश्न येतो. हे मार्क आपल्या हातातले आहेत, अजिबात मार्क सोडायचे नाहीयेत. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, नवीन असाल आपल्या चॅनलवर, अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला भावांनो, तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो, आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, व्हिडिओच्या खाली लिंक दिले, त्या लिंकवर क्लिक करून व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा. जाऊयात पुढं. पहिला प्रश्न आपल्याकडे मोड काढायचा. बघा आपल्या समोर आहे, जास्त टेन्शन नाही घ्यायचं, मोड काढणं खूप सोपं आहे. दोन गोष्टी दिल्यात, कंटेंट ऑफ फॅट या ठिकाणी दिलाय, इथं काय दिलंय, the following table shows the information regarding the milk collected from farmers on a milk collection centre. बघा म्हणजे फार्मर कडून मिल्क कलेक्ट झालेलं आहे, शेतकऱ्यांकडून दूध कलेक्ट झालेलं आहे, तर ते त्याच्यामध्ये फॅटचा जो कंटेंट आहे तो या ठिकाणी आहे. बघा जवळपास 2 to 3% जो आहे तो 30 लिटर फॅटमध्ये कंटेंट, 30 लिटर मिल्कमध्ये कंटेंट आहे आणि जवळपास 70 लिटर मिल्कमध्ये 3 to 4% fat आपल्याला आढळतं, असा हा डाटा दिलाय. तर या डाटाला आपण इथं लिहून घेऊ, एकदम सिंपल आहे बाबा. 2 to 3, 3 to 4%, 4 to 5%, 5 to 6% and 6 to 7% आपण लिहिलं. आणि हे किती बाबा, 30 litre, 70 litre, 80 litre, 60 litre आणि 20 लिटर. आता एक काम करायचंय, मोड म्हणजे मोठा, मोड म्हणजे मोठा, त्याला मराठीत म्हणतात बहुलक. मग या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्यायची की यामध्ये आपल्याला काय लक्षात ठेवायचं की मोठा आकडा कुठला आहे, यामध्ये मोठा आकडा कुठला आहे, 80. जो मोठा आकडा आहे त्याला म्हणायचं F1, okay, आणि त्याच्यावरती जो आहे तो F0 आणि त्याच्या खाली जो आहे तो F2. बघा मित्रांनो, फॉर्म्युल्यामध्ये F0, F1, F2 ह्या व्हॅल्यू महत्वाच्या असतात. F0 म्हणजे काय, सॉरी F1 म्हणजे काय, जो मोठा आकडा आहे तो F1, त्याच्यावर F0, त्याच्या खाली F2 झाला. आता याच्यानंतर आपल्याला काय पाहिजे, L आणि H म्हणजे काय, आता जो F1 आहे त्याच्या जोडीचा जो क्लास आहे तो आपण घेतला, ओके. मग त्यानुसार L ची जी व्हॅल्यू आहे ती लोअर लिमिट आपल्याला माहिती आहे, आपण मग मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं, L is equal to 4. त्याच्यानंतर आपल्याकडे H is equal to काय बाबा, या दोघांमधला डिफरन्स, 5 मधून 4 गेले 1 आले, ठीक आहे. त्याच्यानंतर F1 F0, बघा F0 किती आहे, पहिला F0 लिहा, F0 किती 70, ओके. त्याच्यानंतर F1 किती बाबा तुम्हाला मिळालाय 80, F1 किती 80 आणि F2 किती 60, F2 बरोबर 60. आता या ज्या काही व्हॅल्यूज आहेत त्या या फॉर्म्युल्यामध्ये टाकल्या की आपला आन्सर आलाय. काय मोठा एव्हरेस्ट जाऊन झेंडा नाही लावायचा, एकदम साधा सोपा विषय. बघा L ची व्हॅल्यू किती बाबा 4 आहे, F1 minus F0, F1 आहे 80 मायनस F0 आहे 70 डिवायडेड बाय 2 इंटू F1, F1ची value आहे 80 मायनस F0, F0 किती बाबा 70 मायनस F2, F2ची value आहे 60 इंटू एच, एचची व्हॅल्यू आहे 1. आता इथं कॅल्क्युलेट करा, 4 प्लस 80 मायनस 70 झालं 10, बरोबर, डिवायडेड बाय 2 इंटू 80 आपल्याकडे झालं 160 minus 7 minus minus plus 70 plus 60 किती झाले बाबा या ठिकाणी 70 प्लस 60 130 या ठिकाणी आपल्याकडे येतात, बरोबर ना. 70 प्लस 60 130, फक्त मायनसचा साईन इंटू 1 नाही लिहिला तरी चालेल. आता 4 प्लस 10 अपॉन 160 मधून 130 गेले 30 आले, तर 30ने 10ला डिवाइड करा, 30ने डिवाइड करा 10ला. पहिला 30च्या टेबलमध्ये 10 काय येत नाही, 0 घेतला 0 पॉईंट घेतला, 33 जा 90, 100 मधून 90 गेले 10, एक 0 घेतला, 33 जा 90, 100 मधून 90 गेले 10, एक 0 घेतला, परत 33 जा 0.333, गाडी पुढे जात राहणार आहे, म्हणून आपल्याकडे आलं 4 प्लस 0.33, म्हणजे याचा अर्थ 4.33% मध्ये तुमचं उत्तर येणार आहे. पर्सेंट का, कारण इथं कंटेंट जो आहे तो पर्सेंटमध्ये आहे. तर अशा प्रकारे आपण मोड काढू शकतो. मोड काढणं खूप सिंपल आहे मित्रांनो, अवघड नाहीये, आपल्या हातातले मार्क अजिबात सोडायचे नाहीये. तर अशा प्रकारे मोड काढायचा आहे, तुमच्या लक्षात आला असेल. आता पुढचा आपण प्रश्न बघू, 4 प्रश्न याच्यामध्ये आहे, तर सगळे प्रश्न आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघूयात. पुढचा जो मोड काढायचा प्रश्न आहे बघा, यामध्ये दिले आपल्याला electricity use by some families is show in following table. बघा इलेक्ट्रिसिटी यूज बाय, आता इथं इलेक्ट्रिसिटी यूज केले बघा फॅमिलीजने, जवळपास 13 फॅमिलीजने 0 टू 20 युनिट यूज केलेत. त्याच्यानंतर 50 फॅमिलीजनी 20 टू 40 युनिट यूज केलेत, 75 फॅमिलीजनी 40 टू 60 युनिट यूज केलेत. अशा प्रकारची इन्फॉर्मेशन आहे. या इन्फॉर्मेशनवरून आपल्याला काय करायचं आहे, या इन्फॉर्मेशनवरून आपल्याला मोड काढायचा. सेम तसंच आहे, पहिलं मी लिहिणार 0 टू 20, 20 टू 40, त्याच्यानंतर 40 टू 60, त्याच्यानंतर 60 टू 80 आहे आपल्याकडं, त्याच्यानंतर 80 टू आपल्याकडं आहे 100 आणि 100 टू 120. ठीक आहे, बघा 0 to 20, 20 to 40, 40 to 60, 60 to 80, 80 to 100, 100 to 120 आणि या बाकीच्या गोष्टी 13, 50, 70, 100, 80 आणि 17. ठीक आहे, आता याच्यामध्ये मोठा आकडा कुठला, मगाच्या सारखीच गाडी आपल्याला पुढे न्यायची. याच्यामध्ये मोठा आकडा जो आहे तो 100 आहे, 100 आणि हा ग्रुप आपल्याकडे आला. याला काय म्हणायचं F1, F1च्या आधी असतो F0 आणि F1च्या नंतर असतो F2. झालं, आता यांना घेतलं, फॉर्म्युल्यामध्ये व्हॅल्यू टाका, तुमचं आन्सर आलं. बघा पहिली गोष्ट L ची व्हॅल्यू काय असणार आहे, L ची व्हॅल्यू म्हणजे हा 60 लोअर लिमिट. ठीक आहे, त्याच्यानंतर H ची व्हॅल्यू काय बाबा, 80 मधून 60 गेले 20, ही झाली H ची व्हॅल्यू. आता F0 किती, F0 70 आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर F1 ची व्हॅल्यू जी आहे ती आपल्याकडे किती 100 आहे.
आणि F2 ची जी व्हॅल्यू आहे ती आपल्याकडे आहे, F2 ची व्हॅल्यू किती आहे? 80 आहे. ठीक आहे, या सगळ्या व्हॅल्यू इथं लिहिल्या बघा, F0 70 100 80 झालं. आता या सगळ्या व्हॅल्यू फॉर्म्युला टाका, मगाच्या सारखाच आहे, सिम्पल आहे. फॉर्म्युला आपल्याकडे काय बघा, एल किती 60 plus F1 minus F0, F1 किती 100 मायनस F0 किती 70 divided by 2 into F1, F1 किती 100 minus F0 minus F2, F0 किती 70 आणि F2 किती बाबा तुमच्याकडे आहे 80. ठीक आहे, इंटू आपल्याकडे H ची व्हॅल्यू किती बाबा 20 झालं. 60 आपल्या जागेवर जसाच्या तसा प्लस 100 मधून 70 गेले 30 डिवायडेड बाय 100 2 जा किती झाले बाबा 200 मायनस 80 प्लस 70 150, कारण इथं मायनस मायनस प्लस झालं, 80 प्लस 70 150 इंटू आपल्याकडे हे 20 जसेच्या तसे, 60 आपल्या जागेवर प्लस 3 2 जा 6, म्हणून या ठिकाणी 600 आपल्याकडे आन्सर आलं, 30 इंटू 20 600. 200 मधून 150 गेले तुमच्याकडे आलं 50 गेलं झालं, इथं 0 0 गेले, मग 60 प्लस 5 ने 60ला डिवाइड करा, 12 5 5 जा आपला सॉरी हां 12 5 आपल्याकडे किती येतात बाबा, 12 5 जर आपण बघितलं तर ते आपल्याला येतात 60, म्हणून इथं आपण काय करू 12 लिहू, म्हणजे 60ला जर तुम्ही 5 ने डिवाइड केला की 12 येईल, मग 60 प्लस 12 किती झालं 72, म्हणजे 72 इथं काय युनिट आहे, म्हणजे आपलं उत्तर आलं 72 युनिट. मित्रांनो हे कॅल्क्युलेशन जाऊ द्या, फक्त काय मेन आहे तुम्हाला F0 F1 F2च्या व्हॅल्यू माहिती पाहिजे, Lची आणि Hची व्हॅल्यू काढता आली पाहिजे आणि त्याच्यानंतर हा फॉर्म्युला माहिती पाहिजे, बस. या सगळ्या व्हॅल्यू फॉर्म्युलामध्ये टाकल्या की कॅल्क्युलेशन करून आन्सर येईल. बऱ्याच मुलांच्या चुका कुठं होतात तर या कॅल्क्युलेशनमध्ये चुका होतात, त्यामुळे कॅल्क्युलेशन खूप महत्त्वाचं आहे. कॅल्क्युलेशनमध्ये अजिबात चुका करू नका कुठल्याही प्रकारच्या. ओके, आता आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. पुढचा प्रश्न जो आहे तो थोडासा मला तर वाटतं वेगळा असावा या ठिकाणी. बघा तिसरा प्रश्न सेमच आहे, वेगळा वगैरे काय नाही, तिसरा पण सेम आहे. बघा याच्यामध्ये काय बाबा तिसऱ्या प्रश्नात इथं दिले मिल्क दिले लिटरमध्ये आणि नंबर ऑफ हॉटेल, म्हणजे group frequency distribution of supply milk to hotel, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या हॉटेलमध्ये दुधाची सप्लाय होते. तर 7 हॉटेल असे आहेत की ज्याच्यामध्ये 1 to 3 litre दुधाची सप्लाय होते, मिल्क सप्लाय होतं, आणि 5 हॉटेल असे आहेत की ज्याच्यामध्ये 3 to 5 litre, जवळपास 9 to 11 litre 35 hotels, हा जास्त मोठा आकडा दिसतोय. तर आपण ही जी इन्फॉर्मेशन आहे ती आपण पहिले इथं लिहून घेऊयात. 1 to 3 litre, 3 to 5 litre, 5 to 7 litre, त्याच्यानंतर 7 to 9 litre, 9 to 11 litre आणि 11 to 13 litre. आणि त्याच्यानंतर मग बाकी ही जी काही माहिती आपल्याला दिलेली आहे तर 7 आहे, 5 आहे, 15 आहे, 20 आहे, 35 आहे, 18 आहे, हे सगळं आपण इथं लिहिलं. ओके, आता मोठा आकडा कोण आहे बाबा, मोठा भाऊ कोण आहे? इथे मोठा भाऊ आहे 35, हा झाला F1. F1च्या वरती F0, त्याच्या खाली लिहिला F2. F1 जो आहे तो या ठिकाणी त्याला उचलला. ठीक आहे, झालं.
सॉरी F1चा जो ग्रुप आहे तो क्लास आहे तो या ठिकाणी इथं घेतला, मोड क्लास. आता याच्यामध्ये व्हॅल्यूज तुम्हाला माहिती आहे, आता बाकीच्या व्हॅल्यू मी काय इथं लिहित बसत नाही, तुम्हाला माहिती आहे. एलची व्हॅल्यू म्हणजे काय, ही 9, एलची व्हॅल्यू काय झाली 9. ठीक आहे. त्याच्यानंतर F1 minus F0, F1 किती 35, F0 किती 20, मग इथं लिहा 35 minus 20 divided by 2 into F1. F1ची value किती बाबा 35 आहे, 2 into 35 minus F0, F0 किती 20, मग इथं लिहायचं F0ची व्हॅल्यू 20 मायनस F2, F2 किती बाबा 18, 20 मायनस 18 आणि इंटू एच. एच म्हणजे काय बाबा, एच म्हणजे या दोघांमधला डिफरन्स, 11 मधून 9 गेले 2 राहिले, म्हणजे एच ची व्हॅल्यू किती आली बाबा 2 लिहिली. ठीक आहे. आता 9 आपल्या जागेवर, 35 मधून 20 गेले राहिले 15 डिवायडेड बाय 35 2 जा 70 आले आणि इथं मायनस मायनस प्लस झाले, बरोबर, minus minus plus 20 plus 18 38 झाले. ओके, मग इंटू आपल्याकडे हे झाले 2. आता 15 2 जा आपल्याकडे आले 70, 9 प्लस सॉरी 30, 15 2 जा 30 आले, डिवायडेड बाय 70 मधून 38 गेले, किती राहिले बाबा 32, 70 मायनस 38 32 माझ्याकडे आलेले आहेत. आता 32 आणि 30 दोघांना 2 ने तुम्ही डिवाइड करू शकता. ओके, 9 प्लस 2ने जर डिवाइड केलं तर वर आले 15, खाली आले 16. आता 16ने 15ला डिवाइड करा, 16ने डिवाइड करा 15ला. बघा या ठिकाणी आता 16 पहिला इथं 0 घेतला, पॉईंट घेतला आणि एक 0 घेतला. 16 9 जा 144 पहिला किती झाले 16 9 ला 9 जा 144, 150 मधून 144 गेले, किती राहिले बाबा 6 घेतले, इथं राहिले 0. 15 3 जा किती झाले 48. ओके, 15 3 जा 48 आपल्याकडे आलेले आहे. मग 0.93 या ठिकाणी आपण घेऊ शकतो. 0.93 आपल्याला घ्यायला काय हरकत नाहीये. मग या ठिकाणी आपण 0.93 घेऊ शकतो किंवा याच्या पुढे जर आपण गेलो तर या ठिकाणी बघा 160 60 मधून 48 गेले, आपल्याकडे 12 राहिले, आता या ठिकाणी 0 आलेले आहेत. आता 16च्या टेबलमध्ये आपल्याकडं 120 येतात का, तर 16च्या टेबलमध्ये बघा, आता 16चा टेबल जर तुम्हाला माहिती आहे, 16 5 जा आपल्याकडे झाले 18, त्याच्यानंतर आपले आले 96, त्याच्यानंतर आले 112 आपल्याकडे येतात, बरोबर. 16 5 बघा, 16 5 जा 180, 16 6 जा 96 आले आपल्याकडं, त्याच्यानंतर 16 7 जा आपल्याकडं 112 आले. मग इथं 16 7 जा आपण या ठिकाणी करू शकतो. आणि या 3चे काय होतील बाबा 4 होतील, 3चे 4 होतील. मग आपण या ठिकाणी काय करू, is equal to mode is equal to 9 plus 9 0.94, बरं. या दोघांना डिवाइड केलं की 0.94 आलं आणि 9 प्लस 0.94 म्हणजे 9.94 या ठिकाणी लिटर. ओके, लिटर.
हे या ठिकाणी आपल्याकडे आन्सर येईल 9.94 लिटर हे आपल्याकडं आन्सर येईल, किंवा 9.93 जरी लिहिलं एखाद्याने तरी चालू शकतं. तर अशा प्रकारे हा जो थर्ड नंबरचा क्वेश्चन आहे तो आपण सॉल्व्ह करू शकतो. यानंतर शेवटचा एक क्वेश्चन आहे, शेवटचा क्वेश्चन आपण या ठिकाणी बघूयात. आपल्यासाठी तसं बघायला गेलं तर प्रत्येक क्वेश्चन हा आपल्या सगळ्यांसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. ओके, तर आता एकच मिनिट फक्त, हां ओके, चला बघा शेवटचा जो क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर 4 कडे आता आपण जाऊयात. बघा 4 नंबरचा जो क्वेश्चन आहे आपल्याकडे हा आहे. याच्यात काय दिलाय, the following frequency distribution table. Okay, हा जो दिलाय याच्यामध्ये 200 पेशंट्स आहेत, त्यांची ट्रीटमेंट झालेली आहे इन अ हॉस्पिटल, बरोबर, इन अ वीक, एका वीकमध्ये. Find the mode of ages of patient, म्हणजे पेशंट आहे त्यांचं एज आहे, ह्या सगळ्या गोष्टी दिल्यात. आता याच्यावरून बघा पहिली गोष्ट एज दिले लेस दॅन 5 म्हणजे तुमचं 0 to 5 पकडा, त्याच्यानंतर 5 to 9 पकडा, आणि त्याच्यानंतर बघा इथं गंमत अशी आहे की 9 टू बघा 5 to 9 नंतर डायरेक्ट 10 to 14 आहे, हा जरा वेगळा आहे. 15 टू आपल्याकडे 24, सॉरी 15 to 19 आहे, त्याच्यानंतर आपल्याकडे 20 to 24 आहे आणि 25 टू आपल्याकडं 29 आहे. आता इथं जे क्लास आहेत आपल्याकडे, क्लासचा जर आपण या ठिकाणी विचार केला, हे जे क्लास आहे लेस दॅन 5 म्हणजे 0 to 4, कारण लेस दॅन 5 म्हणजे 5 पेक्षा लहान म्हणजे 5 येणार नाही. ठीक आहे, आता इथं काय माहिती आहे का, इथे जे क्लास या ठिकाणी दिले ते कंटिन्यू नाही आहेत. 0 to 4 नंतर 5 आहे, बरोबर, आणि 5 to 9 नंतर 9ला जोडून 9 नाही आहे, 9ला जोडून इथं 10 आहे, म्हणजे तो क्लास जो आहे तो कंटिन्यू नाही आहे. मग क्लास जर कंटिन्यू नसेल तर तो क्लास कंटिन्यू आपल्याला अगोदर करावा लागेल. तर तो कसा करायचा बघा, याच्यातून अर्धा पॉईंट कमी करायचा. चला इथं 0 ठेवू, 0 to इथं 4 जो आहे त्याच्यात अर्धा पॉईंट वाढवला तर या ठिकाणी 4.5 असं आपल्याला मिळू शकतं. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा आपल्याकडं इथं 5 to 9 जो आहे, 5 जो आहे, मग या 5 मधून अर्धा कमी करायचा, हा जो 4.5 या ठिकाणी लिहायचा आणि इथं हा 9 आहे म्हणून 9.5 लिहिला. त्याच्यानंतर 9.5ला इथं घेतला, म्हणजे आपण काय केलं, ह्या 10 मधून अर्धा पॉईंट कमी केला आणि 14 मध्ये अर्धा पॉईंट वाढवला म्हणजे 14.5. त्याच्यानंतर 14.5 टू हा 19 आहे म्हणून 19.5. त्याच्यानंतर 19.5 इथं लिहू, 19.5 टू आपल्याकडे इथं आलं 24.5. त्याच्यानंतर 24.5 टू 24.5 टू हा इथं आला 29.5. ठीक आहे, झालं. तर अशा प्रकारे या सगळ्या गोष्टी आपल्याला इथं कॅल्क्युलेट करता येईल. कंटिन्यू क्लास कंटिन्यू झाल्यानंतर हे नंबर ऑफ पेशंट जे आहे ते आपल्याकडे जसे आहे तसे लिहू, 38, 32, 50, 36, 24 आणि 20. हे सगळं आपल्याला लिहायचं आहे. हे लिहिल्यानंतर आता आपण काय करू, हे सगळं लिहिल्यानंतर आता या ठिकाणी आपण यांचा मोड काढू. मग मोड काढताना सगळ्यात मोठा आकडा या ठिकाणी 50 आहे, इथं लिहू F1. याला काय म्हणायचं बाबा, सगळ्यात मोठा आकडा 50 आहे, मग याला म्हणायचं F1. त्याच्यावरती असतो F0 आणि त्याच्या खाली असतो F2. ठीक आहे, F0, F1 आणि F2 अशा प्रकारे हे सगळं कॅल्क्युलेशन करू. आणि त्याच्यानंतर इथं ह्याला घ्यायचं बरं का, आता क्लास जो आहे तो आपण हा घेणार, हा क्लास नाही घेणार. मग याच्यात L ची व्हॅल्यू 9.5 आणि H किती, 14 मधून 9 गेले 5. ठीक आहे, बाकी या सगळ्या व्हॅल्यू वाटलंच तर मी इथं लिहितो.
एलची जी व्हॅल्यू आहे ती आता घ्यायची 9.5. एचची व्हॅल्यू आहे 14.5 मधून 9.5 गेले, 5 झाले आणि बाकी F1, F2 आणि F0 या व्हॅल्यू तुम्हाला माहिती आहेत. ठीक आहे, F1, F2, F0च्या value तुम्हाला माहिती आहे तिथं, F0, F1 आणि F2. आता याच्यामध्ये आपण काय करू, पहिला काय एल, एलची व्हॅल्यू आहे 9.5 प्लस ब्रॅकेटमध्ये F1 minus F0, F1 50, F0 32, 50 minus 32 divided by 2 into F1, F1ची value आहे 50 minus F0 minus F2, F0 किती 32, F2 किती 36, 32 मायनस 36 आणि इंटू एच, एचची जी व्हॅल्यू आहे ती 5 आहे, बरोबर. आता 9.5 आपल्या जागेवर प्लस 50मधून 32 गेले, किती राहिले बाबा, 50 मायनस 32 आपल्याकडे आले 18 डिवायडेड बाय 50 इंटू 2 किती झाले 100 मायनस, इथं मायनस मायनस काय झालं प्लस झालं, 36 प्लस 32 किती बाबा, 6 प्लस 2 8 आले, 3 प्लस 3 6 आले, 68 आणि इंटू आपण या ठिकाणी काय केलं 5 केलं. आता 9.5 प्लस 18 5 झालं 90 डिवायडेड बाय 100 मधून 68 गेले, किती राहिले बाबा 32, 90 अपॉन 32, 90 आणि 32 दोघांना सुद्धा 2 ने डिवाइड करू. चला 9.5 प्लस दोघांना 2 ने डिवाइड केलं, वर आले 42 आणि खाली याच्या हाफ आले 30, याच्या हाफ आपल्याकडं नाही 45, वर आले 45, सॉरी 45 अपॉन 16, 32चे हाफ किती झाले 16. या दोघांना सुद्धा आपण कशाने डिवाइड केलं, दोघांना सुद्धा 2 ने डिवाइड केलं, तर आपल्याकडे 45 अपॉन 16 आले. आता 16 ने 45ला डिवाइड करू, 16 ने कोणाला डिवाइड करायचं 45ला, 16 2 जा आपल्याकडे आले 32, बरोबर. 45 मधून 32 गेले, इथं आले 3 आणि इथं आले आपल्याकडं 1, आपल्याकडं बघा 3 आणि 1 13 आपल्याकडे आले. मग इथं 0 घेतला, इथं एक पॉईंट घेतला. आता 16 8 जा जर आपण बघितलं, 16 8 जा 128, बरं का, 16 8 जा 128, बघा एकदा चेक करा, 8 सक 48, 7 4 आले 4, 8 1 8, 8 आणि 4 12, 128, बरोबर. 16 8 जा 128. आता 130 मधून आपल्याकडे 120 गेले, किती आले 2 घेतले, इथं 0 घेतला, 16 1 जा 16, बरोबर, म्हणजे 2.81, बरोबर. मग या ठिकाणी आपल्याकडे काय आन्सर येईल 9.5 प्लस 2.81. आता या दोघांची जर आपण ॲडिशन केली तर ती ॲडिशन बघा काय येते 9.5 प्लस 2.81. बघा इथं आपण ॲडिशन करू 9.5 प्लस 2.81, बरोबर. इथं 0 घ्या, 1 8 5 13 3, हातच्याला आला 1, 9 10 11 12, 12.31. किती आन्सर आला बाबा 12.31. मग या ठिकाणी आपल्याकडे आन्सर येईल 12.31. आणि हे काय बाबा इयर्स, 12.31 इयर्स. आता इथं 12.31 इयर्स अशा प्रकारे आपल्याला काढता येईल. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण हा मोड काढू शकतो. तो मोड काढणं पण सिंपल आहे आणि आपला हा प्रॅक्टिस सेट झालेला आहे मित्रांनो. या प्रॅक्टिस सेटमध्ये आपण मोड कसा काढायचा बघितला. नक्कीच ही व्हिडिओ आवडली असेल, व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज मित्रांनो या व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आपल्या चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल तुम्ही सबस्क्राईब नसेल केला, आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके मित्रांनो, जाता जाता व्हिडिओला लाईक तर कराच आणि त्याचबरोबर आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन नसेल केला तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देतो, त्या लिंकवर क्लिक करून व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा. बाय मित्रांनो, धन्यवाद.